नमस्कार मित्रांनो, मी उत्तम पवार, Perfect Computer Accounting Institute, Bindu Chowk, कोल्हापूरमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या बेसिक अकाउंटिंग कन्सेप्ट म्हणजे आज आपल्याला एकच कन्सेप्ट बघायची आहे, ती म्हणजे Deferred Revenue Expenditure. कोणती कन्सेप्ट बघायची आपल्याला? Deferred Revenue Expenditure. बघा, ह्याच्या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये आपण कॅपिटल एक्सपेंडिचर आणि रेव्हेन्यू एक्सपेंडिचर अशा कन्सेप्ट बघितल्या होत्या. त्या अतिशय महत्वाच्या कन्सेप्ट आपण बघितल्या होत्या. त्या कन्सेप्ट जर तुमच्या क्लिअर नसतील तर खाली लिंकमध्ये त्याची आपण लिंक खाली आपण लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये तुम्ही त्या कन्सेप्ट बघू शकता. तर Deferred Revenue Expenditure बघण्याअगोदर थोडक्यात परत एकदा सांगतो, कॅपिटल एक्सपेंडिचर काय आणि revenue expenditure. Okay, capital expenditure म्हणजे आपण बघितलं होतं की असा एक्सपेन्सेस की जो आपण आपल्या बिझनेसमध्ये एखादी ऍसेट खरेदी करण्यासाठी केलेला खर्च असतो, म्हणजे एखादी ऍसेट खरेदी करण्यासाठी आपण दिलेले पैसे असतात. आणि त्याच वेळी रेव्हेन्यू एक्सपेंडिचर म्हणजे आपल्या बिझनेसमध्ये जे डे टू डे एक्सपेन्सेस करतो, दैनंदिन खर्च करतो, ते म्हणजे आपले रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. ओके, यामध्ये आपण मेजर तीन डिफरन्स बघितले होते, म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचर आणि रेव्हेन्यू एक्सपेंडिचर मध्ये मेन तीन डिफरन्स बघितले होते. त्यामध्ये पहिला डिफरन्स आपण बघितला होता की कॅपिटल एक्सपेंडिचर करण्यापाठीमागचा जो आपला मेन उद्देश असतो आपल्या बिझनेसमध्ये, की आपल्या बिझनेसचा नफा वाढवणे, हा त्यातला मेन उद्देश असतो, इन्क्रीज प्रॉफिटेबिलिटी असं म्हटलं होतं. ओके, आणि रेव्हेन्यू एक्सपेंडिचर करण्यापाठीमागचा जो मेन उद्देश असतो तो आहे तो नफा टिकवून ठेवणे. बघा, कॅपिटल एक्सपेंडिचर करण्यापाठीमागचा मेन उद्देश नफा वाढवणे, रेव्हेन्यू एक्सपेंडिचर करण्यापाठीमागचा मेन उद्देश आहे तो नफा टिकवून ठेवणे. दुसरा फरक बघितला होता की कॅपिटल एक्सपेंडिचरचं जे काही बेनिफिट आहे ते आपल्याला एका वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी होतं, तिथं रेव्हेन्यू एक्सपेंडिचरचं बेनिफिट आहे त्या वर्षासाठी मर्यादित असतं. आणि तिसरा फरक बघितला होता की कॅपिटल एक्सपेंडिचरची अमाऊंट तुलनेनं जास्त असते, रेव्हेन्यू एक्सपेंडिचरची अमाऊंट तुलनेनं कमी असते. हे तीन मेजर डिफरन्सेस बघितले होते. यामध्ये आपण हे महत्वाचं बघितलं होतं की आपण जो काही कॅपिटल एक्सपेंडिचर करतो त्याचा इफेक्ट डायरेक्ट आपल्या बॅलन्स शीटमध्ये जातो. कोणताही तुम्ही कॅपिटल एक्सपेंडिचर केल्यानंतर त्याचा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटवरती काही परिणाम होत नाही. म्हणजे जरी तुम्ही 1 लाख रुपये कॅपिटल एक्सपेंडिचरसाठी केले असतील, खर्च केले असतील, तरी सुद्धा तुमच्या प्रॉफिटवरती आज काही परिणाम होणार नाही. तेच तुम्ही कुठलाही रेव्हेन्यू एक्सपेंडिचर केला, 1500 रुपये रेव्हेन्यू एक्सपेंडिचर केला की लगेच तुमच्या कालच्या प्रॉफिटमधून आजचे 1500 रुपये ते काय होतील, लेस होतील, तुमचा प्रॉफिट तिथं कमी दिसेल. इन्कम टॅक्सच्या दृष्टीने या दोन्ही कन्सेप्ट अतिशय महत्वाचे आहेत म्हटलं होतं. तर इथं आपण जो कन्सेप्ट बघतोय तो Deferred Revenue Expenditure. बघा, रेव्हेन्यू एक्सपेंडिचरच्या पुढेच फक्त डेफर्ड रेव्हेन्यू, डेफर्ड असा शब्द वापरलेला आहे.
काय शब्द वापरला बघतो, तर आपण पहिल्यांदा बघूया काय आहे deferred revenue expenditure. It is revenue expenditure. बघा, हा ऍक्च्युली रेव्हेन्यू एक्सपेंडिचरच आहे, but its benefit or advantage of such expenditure is not limited for the year. बघा, आपण काय म्हटलं होतं की रेव्हेन्यू एक्सपेंडिचरचं जे बेनिफिट असतं ते त्या वर्षापुरतंच मर्यादित असतं. पण इथं काय म्हटलेलं आहे की हा एक रेव्हेन्यू एक्सपेंडिचरच आहे, परंतु ह्याचं जे बेनिफिट आपल्याला मिळणार आहे, या खर्चाचं जे काही बेनिफिट आपल्याला मिळणार आहे ते त्या वर्षापुरतंच मर्यादित नसतं ज्या वर्षात तो खर्च झालेला आहे. In which it is incurred, ज्या वर्षात तो खर्च झालेला आहे त्या वर्षापुरतंच मर्यादित नसतं. But it is derived by the business for number of years in future. पुढे अनेक वर्षासाठी या खर्चाचं आपल्याला बेनिफिट मिळतं, म्हणून याला डेफर्ड म्हणलेलं आहे. बघा, ऍक्च्युली कॅपिटल एक्सपेंडिचरचे जे सर्व निकष आहेत की प्रॉफिट मिळवण्यासाठी हा खर्च केला जातो, प्रॉफिट जादा मिळवण्यासाठी खर्च केला जातो, याची अमाऊंट जास्त असते आणि याचं जे बेनिफिट आहे ते एका वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी होतं. बरोबर आहे. हे सर्व या खर्चाला लागू होतात, म्हणून याला डेफर्ड असा शब्द वापरलेला आहे. बरोबर आहे. म्हणजे कसं बघा, याचं एक उदाहरण दिलं म्हणजे तुम्हाला जास्त क्लिअर होईल. बघा, ऍडव्हर्टाइजमेंट सारखा एखादा जर खर्चाचं आपण उदाहरण घेतलं तर हा खर्च तुम्ही डेफर्ड म्हणून दाखवू शकता. म्हणजे उदाहरणार्थ कसं आहे बघा की एक समजा ऑक्टोबर महिन्यात एका व्यक्तीने एक नवीन बिझनेस चालू केलेला आहे. ऑक्टोबर महिन्यात बिझनेस चालू केलेला आहे. समजा आमच्यासारखेच एक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट चालू केलेले आहे. आता आपल्या कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट जर आपल्या भागातील, आपल्या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील सर्व लोकांना जर माहिती व्हायचं असेल तर एक प्रभावी माध्यम म्हणजेच ऍडव्हर्टाइजमेंट. आता या व्यक्तीने काय केलं की ऍडव्हर्टाइजमेंटसाठी साधारणतः ऑक्टोबर महिन्यात साधारणतः 6 लाख रुपये खर्च केले. ओनरनं किती खर्च केले आहे? 6 लाख रुपये ऍडव्हर्टाइजमेंटसाठी खर्च केलेले आहेत. आता त्याने पेपरला ऍडव्हर्टाइजमेंट दिली होती, रेडिओवरती ऍडव्हर्टाइजमेंट दिली होती, त्यानंतर तिथले लोकल न्यूज चॅनल आपले होते, न्यूज चॅनलला जाहिरात दिली होती, काही पॅम्पलेट इन्सर्शन केले होते. अशा सर्व मिळून त्याने एक 6 लाख रुपये ऍडव्हर्टाइजमेंटसाठी खर्च केले होते. आता काय झालं बघा की ऑक्टोबर महिन्यात बिझनेस स्टार्ट केला होता. ऑक्टोबर ते 31 मार्च पर्यंत साधारणतः त्या ऍडव्हर्टाइजमेंट म्हणून त्यांना साधारणतः 400 ते 500 इन्क्वायरी झाल्या होत्या, पण त्यामध्ये साधारणतः एक 50 ऍडमिशन त्यांना झाले. आता एका ऍडमिशनची फीज होती त्यांची 20,000 रुपये. 50 गुणिले 20 त्याचा किती झाला? 10 लाख रुपये त्यांचा इन्कम झाला ऑक्टोबर टू मार्च पर्यंत. आता ऑक्टोबर टू मार्च पर्यंत जो काही इन्कम झालेला आहे, तर मार्चच्या अखेरीस त्यांना त्यांचं फायनान्शियल स्टेटमेंट बनवायचं आहे. त्यामध्ये त्यांनी प्रॉफिट अँड लॉस अकाउंट बनवत असताना त्यांच्या इन्कम साईडला फीज रिसिव्ड किती दिसले? 10 लाख रुपये दिसले, बरोबर आहे. आता होतं कसं बघा, हे खर्च जो आहे ऍडव्हर्टाइजमेंटचा तो डेफर्ड दाखवण्यापाठीमागचा काय उद्देश आहे बघा. तर कसं आहे, या 10 लाखामधून जे 10 लाख रुपये जर तुम्ही इन्कम घेतला तर त्यातून तुमचे सगळे खर्च या वर्षीचे वजा करावे लागतील 6 महिन्याचे. तर ह्या 10 लाख रुपये फीज रिसिव्ड म्हणून तुमचे काही एक्सपेन्सेस असतील, जसे की तुमचा ऑफिस स्टाफ सॅलरी असेल, त्यानंतर तुमचं सर्टिफिकेट एक्झाम फी असेल, सर्टिफिकेशन फी असेल, तुमचे बाकीचे ऑफिस एक्सपेन्सेस असतील, असे सर्व खर्च साधारणतः मी म्हणतो एक 7 लाख रुपये आहेत. ओके, आता बघा 10 लाख रुपये तुमचा नेट इन्कम, त्यातून 7 लाख रुपये एक्सपेन्सेस वजा केले की तुमचा 3 लाख रुपये प्रॉफिट राहतो. पण त्यामध्ये जर हे ऍडव्हर्टाइजमेंटचे 6 लाख रुपये आपण घातले तर पहिल्याच वर्षी तुमच्या बिझनेसला लॉस दिसू शकतो. पण ऍक्च्युली तुमच्या बिझनेसला लॉस नाही. पहिल्या 6 महिन्यातच तुम्ही जर 10 लाखाचा बिझनेस करत असेल तर तुमचा बिझनेस अतिशय चांगल्या पद्धतीने चालू झालेला आहे. तर या केसमध्ये हा जो ऍडव्हर्टाइजमेंटचा खर्च आहे तो काय केला जातो, डेफर्ड म्हणून टाकला जातो. म्हणजे कसं आहे बघा की याचे जे बेनिफिट आहे ते तुम्हाला नक्कीच जास्त जास्त मिळणार आहे. तुम्ही 6 लाखाची ऍडव्हर्टाइजमेंट केली, 400 इन्क्वायरीज झाल्या होत्या, कितीतरी हजारो लोकांनी तुमची ऍडव्हर्टाइजमेंट बघितली होती, पण बऱ्याच जणांच्याकडे आज पैसेच नव्हते म्हणून त्यांनी ऍडमिशन केलं नाही. आज काही जणांच्याकडे पैसे होते पण त्यांना वेळ नव्हता म्हणून त्यांनी ऍडमिशन केलं नाही. पण एवढ्या लोकांना तुम्ही माहीत झालेला, तुमचा बिझनेस तुमचा सगळीकडे माहीत झालेला आहे, बरोबर आहे. त्यामुळं यातल्या काही लोकांनी ठरवलं की नाही आपण तो पुढच्या वेळी करायचा, किंवा जे तुमच्याकडे आज 50 लोक आले, तुम्ही त्यांना चांगली सर्व्हिस दिलेली आहे, तुम्ही त्यांचे चांगल्या क्वालिटी दिलेली आहे, ते 50 लोक आणि त्यांच्या मित्रांना सांगतील तुमच्या इन्स्टिट्यूटबद्दल, बरोबर आहे. त्यामुळं ह्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला जे काही ऍडमिशन नंतर होणार आहे तो त्या ऍडव्हर्टाइजमेंटचाच भाग असणार आहे. म्हणजे याचा बेनिफिट तुम्हाला एका वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी होणार आहे. शिवाय हा खर्च सुद्धा जास्त आहे, कॅपिटल एक्सपेंडिचर प्रमाणे हा खर्च सुद्धा जास्त आहे, याचा बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे. आणि हा जो ऍडव्हर्टाइजमेंट करण्यापाठीमागचा जो तुमचा मेन उद्देश होता तो तुमच्या बिझनेसचा नफा वाढवणे हाच होता. त्यामुळे याला तुम्हाला डेफर्ड म्हणून दाखवायचं आहे. आता कसं दाखवलं जातं डेफर्ड म्हणून, तर हा जो 6 लाख रुपये खर्च आहे तो एकाच वर्षी प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला न दाखवता त्यामध्ये काय केलं जातं, तर साधारणतः तुम्हाला वाटलं की हा खर्च मी 3 वर्षात डिवाइड करायचा आहे तर 2 लाखच तुम्ही ह्या वर्षी प्रॉफिट अँड लॉस अकाउंट दाखवायचे, 4 लाख रुपये तुम्हाला डेफर्ड म्हणून बॅलन्स शीटच्या असेटला दाखवता येतात. परत पुढच्या वर्षी त्यातले 2 लाख तुम्ही प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला घ्यायचे, असेटला तुमचे 2 लाख राहणार आणि त्यानंतर पुढचे 2 लाख रुपये तुम्ही काढून असे 3 वर्षात तो खर्च काय करू शकता, तुम्ही राईट ऑफ करू शकता, म्हणजेच डेफर्ड दाखवू शकताय. ओके, तुम्हाला ही कन्सेप्ट व्यवस्थित लक्षात आली असेल गृहीत धरून आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट कन्सेप्ट घेऊया. Thank you.